प्रत्येकाच्या घरात एक वेळ अशी येते जेव्हा एक पिढी दुसऱ्या पिढीला स्वयंपाकाचा वारसा सोपवते. मग ते वयात आलेल्या मुलीला स्वयंपाक शिकवण्याचा आईचा अट्टाहास असो किंवा हॉस्टेलला जाणाऱ्या मुलाला निदान पोट भरण्यापुरतं जेवण यावं हे कारण असो. आणि मग या स्वयंपाकाचा श्रीगणेशा केला जातो तो अमृततुल्य अशा वरण भाताने. स्वयंपाकाचा पहिला धडा हा वरण भाताचा कुकर कसा लावावा हाच असतो. गरम गरम मऊशार भात, त्यावर घट्ट पिवळं जर्द वरण आणि वरून लोणकढी तुपाची धार. महागड्या रेस्टॉरंटमध्ये कितीही चवदार पदार्थ खाऊन आल्यानंतरही घरच्या वरणभाताची ओढ ज्याच्या मनाला आणि जिभेला लागून राहते, कदाचित तोच मराठी माणूस असावा. आज आपण कितीही परदेशी राहिलो, आईवडिलांपासून कितीही दूर गेलो, तरीही varan bhat हा असा पदार्थ आहे जो आजही आपल्याला आपल्या मातीशी आणि आपल्या घराशी बांधून ठेवतो. स्वयंपाकाचा श्रीगणेशा या सदरात साध्या, सरळ, सोप्या पद्धतीने स्वयंपाकाचा पाया कसा रचला जातो हे आपण शिकणार आहोत. चला मग सुरुवात करूया वरण भाताच्या कुकरपासून. त्यासाठी आपल्याला लागेल एक वाटी तांदूळ, कोलम, आंबेमोहोर किंवा इंद्रायणी, एक वाटी तूर डाळ, चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद, चवीपुरतं मीठ आणि आवडीप्रमाणे तूप. सर्वप्रथम कुकरच्या भांड्यात डाळ व तांदूळ काढून घ्या. आता वाहत्या पाण्यात प्रथम डाळ स्वच्छ धुवून घ्या. किमान तीन पाण्याने तरी ही डाळ धुतली गेली पाहिजे. आता पाच मिनिटं ही डाळ भिजत राहू द्या. डाळ भिजवून वापरल्याने लवकर शिजते आणि इंधनही वाचते. पाच मिनिटांनंतर तांदूळ धुवून घ्या व निथळून घ्या.
आता तांदळात दीड पट पाणी मिसळा, म्हणजे एक ग्लास तांदळाला दीड ग्लास पाणी वापरा. वरून यात चवीपुरतं मीठही घाला. यानंतर डाळीला दुप्पट पाणी घाला. डाळ शिजण्यासाठी पाणी जास्त लागते, म्हणजे एकास दोन या प्रमाणात डाळीत पाणी घाला. आता डाळीत चवीपुरतं मीठ, चिमूटभर हळद व चिमूटभर हिंगही घाला. लक्षात ठेवा की हळद व मीठ डाळ शिजतानाच घालावी, कारण जर वरून हळद व मीठ घातली तर डाळीला रंगही येत नाही आणि चवही येत नाही. आता कुकरमध्ये तळाला अडीच ग्लास पाणी घाला. यावर जाळी उलटी करून ठेवा. मग त्यावर सर्वात आधी डाळीचं भांडं ठेवा आणि डाळीच्या भांड्यावर मग वर भाताचं भांडं ठेवा. कुकरमध्ये शिजवताना डाळ नेहमी खाली ठेवावी, कारण डाळीला शिजायला जास्त वेळ लागतो आणि भात फक्त वाफेवरही लवकर शिजतो. जर भात खाली लावला तर त्याचा गिचका होण्याची शक्यता असते. आता भाताच्या भांड्यावर झाकण लावा, नाहीतर कुकरमधील पाणी भातात मिसळेल व भात पानचट लागेल. यानंतर कुकरचं झाकण बंद करा व मध्यम आचेवर कुकरची पहिली शिट्टी काढून घ्या. पहिली शिट्टी झाल्यानंतर आच मंद करा आणि आणखीन दोन शिट्ट्या होऊ द्या. साधारणतः पाच ते सात मिनिटात या शिट्ट्या होतील. तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकरचा गॅस बंद करा व कुकर पूर्ण गार होऊ द्या. कुकरचं प्रेशर पूर्णपणे निघून गेल्यानंतरच झाकण उघडा. तयार झाला वरण आणि भात. आता या वरण भातावर तुपाची धार सोडा आणि दैवी चवीची अनुभूती घ्या.